मंत्रालयाचा हाच तो चौथा मजला, जिथे सरकारी कर्मचाऱ्यांचे सर्व्हिस बुक ठेवलेले होते. 2007 साली, म्हणजेच इसवी सन 2007मध्ये महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयाला भीषण आग लागली होती. ही घटना 18 जून 2007 रोजी घडली होती. त्या आगीत मंत्रालयातील अनेक कक्ष पूर्णपणे जळून खाक झाले आणि हजारो सरकारी कागदपत्र, फाईल्स, नोंदी तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तिका नष्ट झाल्या होत्या. नमस्कार मित्रांनो, मी गणेश दवंगे, जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शिक्षक आहे. आज आपण एका अतिशय मोठ्या आणि ऐतिहासिक निर्णयाबद्दल बोलणार आहोत. 2007च्या या आग लागल्यापासून महाराष्ट्र राज्य सरकारने असे ठरवले आहे की आता प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याची सेवा पुस्तिका, नियुक्तीपासून निवृत्तीपर्यंतची संपूर्ण माहिती DIGITAL स्वरूपात आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. या सिस्टीममुळे कर्मचाऱ्यांच्या सेवेशी संबंधित प्रत्येक माहिती सुरक्षितपणे साठवली जाईल आणि आवश्यक वेळी एकाच क्लिकवर उपलब्ध होईल. तसे तर आपण अनेक वर्षांपासून असे ऐकत आहोत की सर्विस बुक ऑनलाईन होणार आहेत, सर्विस बुक ऑनलाईन होणार आहेत, परंतु आता परत एक निर्णय आला आहे की 3 नोव्हेंबर 2025पासून या प्रणालीवर डाटा एंट्री प्रक्रिया सुरू होणार आहे. सामान्य प्रशासन, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे महा ई ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम ही यंत्रणा राबवण्यात येणार आहे आणि या यंत्रणेद्वारे आपले सर्वांचे सर्विस बुक ऑनलाईन होणार आहेत. सध्या प्राप्त एका आकडेवारीनुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची संख्या 5,70,000 आहे आणि जिल्हा परिषद स्तरावरील सर्व कर्मचारी मिळून 14,50,000 कर्मचाऱ्यांची सर्विस बुक ऑनलाईन होणार आहेत. नेमका या डिजिटलायझेशनचा आपल्याला काय फायदा होणार आहे ते आपण बघू. या निर्णयाचे काही मोठे फायदे आहेत, जसे की कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती, बदली, पदोन्नती आणि निवृत्तीविषयीची सर्व माहिती एका ठिकाणी मिळेल. कागदी कामकाज कमी होईल, कोणतीही माहिती हरवण्याचा धोका नाही आणि प्रशासनामध्ये पारदर्शकता व गती वाढण्यास मदत होईल. मित्रांनो, 2007मध्ये मंत्रालयाच्या आगीत अनेक कर्मचाऱ्यांच्या सेवानोंदी जळून नष्ट झाल्या होत्या. त्या घटनेनंतर हा निर्णय खूप आवश्यक होता. आता या डिजिटलायझेशनमुळे अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होणार नाही. म्हणूनच हा उपक्रम म्हणजे DIGITAL महाराष्ट्राकडे एक मोठे पाऊल आपल्या सेवेसाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी आणि पारदर्शकतेसाठी. हा निर्णय खरंच स्वागतार्ह आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.